Sorry ass D J.
तर नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे पुणे का टेम्पोवाला AJIT DADA या ब्लॉगमध्ये. आणि मित्रांनो, आज सकाळ सकाळ ब्लॉग चालू केला आहे आणि सकाळ सकाळी असले झटके भेटलेत ना, जवळजवळ तीन ट्रिपा कॅन्सल झालेल्या आहेत. तिन्ही ट्रिपा म्हणजे असं ओव्हरलोड, मला जायचं नव्हतं.
वो सेठ लड़के लोग नहीं बैठेंगे।
या हां बोला.
सुनो, शनिवार वाड़ा के दीवार अपन इधर कॉर्पोरेशन से आएंगे ना, कॉर्पोरेशन आया शनिवार वाड़ा का जो दीवार लगता है ना, दीवार से देखो अपना ये ये अपना जाता है, क्या बोलते हैं, कौन सा दगड़ू सेठ वो दगड़ू, नहीं नहीं उससे पहले वाले चौक है ना, चौक से इधर कस्बा कस्बा गणपति जैसे बैठता है ना, उधर ही वो लगा है, गेट है, उधर ही आप दबा के रुक जाना है, उधर से उतार के अपन पैदल लेके जाएंगे, अंदर नहीं जाएंगे, उधर बैरियर लगाए हैं अभी।
हां हां दगडूशेठ मंदिर, कसबा चौक. हाँ हाँ, मगर पहले आपको पहुंचना पड़ेगा क्योंकि उधर टेम्पो आपको पता है ना, उधर लगाने का प्रॉब्लम हो जाता है.
हाँ तो हम तुरंत निकल रहे हैं ना। हाँ नहीं नहीं लगाने नहीं देंगे, हम लोग निकलते हैं ना, तुमसे पहले ही पहुंचेंगे।
हाँ आप बाइक, हाँ आप मेरे से पहले पहुंचो, मैं उधर आने से पहले आपको पहले ही कॉल करता हूँ ब्रिज से.
हाँ हाँ हाँ, नंबर आपको दिया है, उसको मत फोन करना।
ठीक है ठीक है, चले. आपका नंबर, मेरा नंबर है ना आपके पास?
हाँ।
हाँ तो मुझे खाली मिस कॉल दे के रखो आप. विषय असा आहे. तर चला आजचा ब्लॉग आपण इथून स्टार्ट करू आणि आपल्याला पुण्यात जायचं आहे शनिवार वाड्यापाशी. चांगला म्हणजे शॉर्टच होणार आहे चांगला मस्तपैकी. आणि आपल्याला तिकडं जायचं पण होतं, त्यामुळे मी तिकडची ट्रिप उचलली. आता का जात आहे, काय काम आहे आपलं तिकडं, खूप इंटरेस्टिंग आहे. त्यामुळं आजचा ब्लॉग स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा, विदाउट स्किप करता. आणि जर मित्रांनो तुम्ही चॅनल नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन वरती सेट करून ठेवा. आणि काय होतं आपल्या चॅनलवरती माहिती आहे का मित्रांनो, आपले हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत. पण काय होतात, लोक व्हिडिओ बघत आहेत, मित्र आपले व्हिडिओ बघत आहेत, तर सबस्क्राईब करत नाहीत चॅनल, त्यामुळे आपला चॅनल आपला ग्रो होत नाही आहे. जर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ आणि चांगले व्हिडिओ बघायचे असतील आपल्या टेम्पो संदर्भात, ट्रान्सपोर्ट संदर्भात, आपल्या कामासंदर्भात, माझे व्हिडिओ चांगले तुम्हाला वाटत असेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पटापट लवकर लोकेशनला पोहोचू. गाडी भरलेली आहे, खिडक्या खिडक्या आहेत, खिडक्या स्लायडिंगच्या, त्या घेऊन तिकडे जायचं आहे. तर चला. तर मित्रांनो गाडी खाली झालेली आहे, गाडी खाली केली आणि आपला टेम्पो लावला आहे खाली नदीकडं ना, कारण इथं सिटीमध्ये कुठं पार्क नाही करू शकत. आणि आपल्याला जायचं आहे गणपती डेकोरेशनचं सामान घेण्यासाठी, पडदे वगैरे घ्यायचं आहे. आता गाडी तिथं लावून मी चालत चालत चाललो आहे, कारण आपल्या इथले शॉर्टकट माहिती आहे म्हणून चाललो आहे. तर चला आपण तिथं मार्केटमध्ये पोहोचू आणि तुम्हाला दाखवतो मार्केट कसं आहे, काय वगैरे, काय काय घ्यायचं आहे, काय काय नाही, सगळं तुम्हाला दाखवतो. चला.
सगळीकडं गणपती म्हणजे लगभग चालू आहे मंडळांचे वगैरे. आता डेकोरेशनचं वगैरे सगळीकडे काम चालू आहे. तर आपण असं शॉर्टकट मारत मारत पलीकडे जायचं आहे आपल्याला. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे इलेक्ट्रॉनिक मार्केटला. इथे तुम्हाला tape, sound, home theatre, mobile बिबाईलची accessories, laptop सगळे इथे भेटेल तुम्हाला. हे सगळे साऊंड बिऊंड इथे भेटतात इथे मंडळासाठी वगैरे, मोबाईल शॉप वगैरे सगळे इथे डिस्प्ले वगैरे सगळं होलसेल रेटमध्ये भेटतं इथं. इथं लाईटीचे दुकान वगैरे, मेन मार्केट पुढे आहे लाईटीचं. मित्रांनो, हे लाईट मार्केट आहे. इकडे तुम्हाला सगळे एल ई डी बिल ई डी लाईटा भेटा घरी लावायच्या सगळं तुम्हाला इकडे भेटून जाईल पाहिजे तसले, एकदम होलसेल रेटमध्ये भेटून जाते इकडे. सगळे इलेक्ट्रॉनिकच्या वस्तू भेटतात तिथे. त्याच्यात पडदे महत्त्वाचे, ते इकडं होलसेलमध्ये भेटतंय. तर चला अगोदर पडदे बघू, आपल्याला जसं पाहिजे तसे पडदे भेटते का इथं बघू. ते आहे ना, एवढं सामान घेतलंय, तीनच वस्तू घेतले तर आता काय बोलायचं. <laughs> मरणाचं मरणाची गर्दी. चला आपल्याला अजून एक वस्तू घ्यायची तर भेटेल. मग अचानक सगळं मार्केटच बंद करायला लागले, सगळे दुकानच बंद करायला लागले. बाटे मग बघा दुकानच बंद करायला लागले. <laughs> चांगलं भरलं चालू मार्केट बंद पडायला लागले. काय बोंबलायचं आता. तर मित्रांनो, आता मी लोगामध्ये आलो आहे. इतकी तिथं गर्दी होते ना, आणि तिथं मी ऑनलाईन पण नाही झालो, ऑफलाईनच ठेवलं डिव्हाइस. कारण म्हटलं परत तिथं आलो मग तिथं ट्रिप जर पडली तर परत म्हटलं ट्रॅफिकमध्ये गाडी तिथं फसून जाईल, त्यामुळे काय ट्रिप नाही उचलली, डायरेक्ट लोगाला आलो. तर म्हटलं जरा चहा घ्यावं, आता चहा घ्या मस्तपैकी. आता एक चहा मारू जरा, गाडी धुवायची पुन्हा, गाडी चिखल उडाला आहे गाडीवरती, गाडी साफ करून मग आपण जाऊन आपल्या लोकेशनला थांबू. चला तर चला मित्रांनो, गाडी धुवून झालेली आपली, पूर्ण चिखल उडालेला होता त्यामुळं. एक मिनटं, तर चला मित्रांनो, गाडी धुवून झालेली आहे आपली, पूर्ण धुवून घेतली गाडी. चिखल उडायला होता, खराब दिसत होतं, म्हटलं पहिलं गाडी धुवून घ्यावी. आता जाऊ आपण आपल्या लोकेशनला, जाऊन तिथं थांबू. आता काय चार साडेचार वाजलेले आहेत, बघू कसं कसं काय विषय होते काय होते. चला तर चला मित्रांनो, आता आजचा ब्लॉग आपण इथंच एंड करू. आता दुसऱ्या दिवशी सकाळी एंड करतोय ब्लॉग, कारण एडिट पण करायचं आहे. काल इतकं चाललो ना, त्या चालल्यामुळं माझं पाय अक्षरशः दुखायला लागलं. आता कसं आहे, गाडी आपण चालवतो, गाडीची सवय झाल्या, त्यामुळे चालायची सवय नसते. आणि काल मार्केटमध्ये फिरल्यामुळं गाडी पार नदीच्या इथं लावली, तिथनं चालत गेलो, चालत आलो, त्यामुळं पाय भयंकर दुखत होतं, त्यामुळं काय काय ब्लॉग एडिट केला नाही. तर चला मित्रांनो, आजचा ब्लॉग आपण इथंच संपवू. आणि जर आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल बटन ते सेट करून ठेवा, ताकी येणारे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशीच नवनवीन व्हिडिओ येण्यासाठी तुम्ही सपोर्ट करत राहा. आणि मित्रांनो, तुम्ही जे व्हिडिओ बघता ते प्लीज व्हिडिओ सबस्क्राईब करत जावा, त्यांना आपल्याला चांगला सपोर्ट भेटेल. तर चला मित्रांनो, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.